हुकमी अक्का हुकमी अक्का हुकमी अक्का रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
रमेश अप्पा, रमेश अप्पा, रमेश अप्पा, वाजवा तुतारी, वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
आपण पाहतात Sangh Nayak News. आज आपण वरवंड या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांची प्रचार सभा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. आपल्यासोबत काही युवक आहेत. या युवकांना काय वाटतंय की वरवंडच्या सभेचा प्रभाव या दौंडच्या विधानसभेवर कितपत पडेल, या संदर्भात आपल्या आपल्यासोबत काही युवक जुडलेले आहेत, त्यांचं मत आपण जाणून घेणार आहेत.
खर तर आपल्या देशाच्या विकासाचं आणि जनतेच्या हिताचं राजकारण जर म्हटलं तर आपल्या देशाचे शरदचंद्रजी पवार साहेबाशिवाय पर्याय नाही. खरं तर चांगल्या प्रकारचा विकास आणि चांगल्या प्रकारचं ध्येय धोरण जर काम करत असतील तर आपल्या पवार साहेबांशिवाय पर्याय नाही. वरवंड या ठिकाणी होणार असलेली सभा, या सभेसाठी अतिशय मोठ्या प्रमाणात असलेला प्रचंड जनतेचा प्रतिसाद. खरं तर या ठिकाणी रमेश आप्पांना शरदचंद्रजी पवार साहेबांकडून तिकीट दिलेलं आहे. खरं तर त्यांच्या माध्यमातून रमेश आप्पांनी जनतेच्या आणि गोरगरिबांचा कैवारी म्हणून म्हटलं ओळखले, दौंड तालुक्यामध्ये ओळख आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम रमेश आप्पांच्या माध्यमातून या दौंड तालुक्याला झालेलं आहे. आणि दौंड तालुक्याचा कायापलट जर केला असेल तर खरं तर रमेश आप्पांनी खरं तर केला. अनेक चांगल्या प्रकारचा निर्भीड आणि निस्वार्थी व्यक्तिमत्व म्हटलं तर आप्पांची ओळख या ठिकाणी आहे दौंड तालुक्यामध्ये.
आपण युवक म्हणून आपलं मत कोणाला असणार आहे?
खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीने जो काम नेता करतोय तर रमेश आप्पा शिवाय या दौंड तालुक्याला खरं तर पर्याय नाहीये.
रमेश आप्पा थोरात यांना का निवडून दिलं पाहिजे?
रमेश आप्पा थोरात यांना का निवडून दिलं पाहिजे? कारण रमेश आप्पा थोरात हे अतिशय निस्वार्थपणे काम करतात. कुठल्याही काम करत असताना ते कधीही पाहत नाही की हा त्या पार्टीचा किंवा ह्या पार्टीचा, कारण काम करत असताना ते कुठल्याही पार्टीचा न पाहता त्याचं असलेलं काम ते शंभर टक्के काम करण्याचा ते प्रयत्न करत असतात.
माझं नाव निलेश अशोक टेंगले, राहणार वरवंड.
यांना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
या ठिकाणी आज दौंड तालुक्याचे लोकनेते आदरणीय रमेश आप्पा थोरात यांच्या प्रचारार्थ सांगता सभेचं नियोजन केलेलं आहे.
तुतारी वाजवणारा माणूस.
या सांगता सभेच्या निमित्तानं रमेश आप्पा थोरात यांचा विजय हा शंभर टक्के निश्चित ठरलेलाच आहे, त्यात काही बदल होणार नाही.
प्रचारक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते विकासजी लवांडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही वरवंडकरांच्या वतीनं मी महावीरचे पुरुष मंडळी बसलेले आहेत, त्यांना विनंती आहे, अजूनही काही महिला येणार आहेत, आपल्याला विनंती आहे, आपण
रमेश आप्पा थोरात यांना दौंड विधानसभेवर का निवडून दिलं पाहिजे?
त्यांचे आमच्या गावामध्ये काम आहेत, परंतु
थोडं जर मागे सरून बसलं तर
त्यांच्या कामामुळं लोक त्यांच्यावर नाराज नाहीत.
पुरुष मंडळींना या ठिकाणी सहकार्य करायचंय की व्यासपीठाच्या डाव्या साईडला ही महिलांसाठी आरक्षित जागा केलेली आहे,
त्या कामामुळं त्यांच्या मागे पटबळ मोठं आहे, पाठबळ मोठं आहे आणि ती एकशे एक टक्का तुतारी वाजवणार.
तुमचं मत कोणाला आहे?
आपण त्या ठिकाणी बसला, आपलाच या ठिकाणी हिस्सा
तुतारीला रमेश आप्पा थोरात.
आपलीच आहे.
तुतारी. आणि पवार साहेब चौऱ्याऐंशी वर्ष झालेत, त्यांच्यामुळं आम्ही त्यांना मतदान करू शकतो.
आपणच या ठिकाणी सहकार्य करायचे, कारण आपल्या भगिनीच्या या ठिकाणी मागच्या साईडला बसणार आहे. आपल्याला विनंती आहे की आपण हे पत्रकार कक्षामध्ये उभा आहे बसलेले आणि त्यांना विनंती आहे की ही जागा या ठिकाणी राखीव आहे.
आज वरवंडला शरदचंद्र पवार साहेबांची सभा संपन्न होत आहे. या सभेचा प्रभाव दौंड विधानसभेवर कितपत पडेल, आपल्याला काय वाटतंय?
सर्व प्रिंट ठिकाणी प्रतिनिधींसाठी ही जागा राखीव आहे.
राव पवार बोलतोय. या सभेचा अ, फार मोठा प्रभाव आपणच्याकडं विजयाकडे घोडदौड.
आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी थोडं मागच्या साईडला बसलं, थोडं सहकार्य करावं ही विनंती.
ही सभा शंभर टक्के आपणचा विजय होईल. आपणचा ह्या सभेमुळं मोठा विजय होणार आहे आणि विजय होत असताना आपणच्या सारखा सुसंस्कृती वयस्कर पासष्ट सत्तर वय झालेला हा माणूस, या उमेदवार शंभर टक्के दौंड तालुक्यातल्या लोकांनी आपणाला साथ द्यावी, साथ देण्यासाठी मदत करावी. आणि आदरणीय पवार साहेब यांची पुणे जिल्ह्यामध्ये भरपूर सीटं तुतारी या चिन्हावर निवडून येणार आहेत.
थोड्याच वेळामध्ये आपल्या सर्वांच्या दैवत आधारवर चौऱ्याऐंशी वर्षाचा खासदार सौ सुप्रियाताई सुळे, त्याचप्रमाणे
कृपा करून दौंड तालुक्यातल्या लोकांनी आप्पांना प्रामाणिकपणे मत द्यावं ही नम्र विनंती करतो आणि थांबतो.
शरदचंद्रजी पवार साहेब हे मी माझ्या लहानपणापासून त्यांना भयंकर जवळून पाहतो, कारण माझा जन्मच बारामतीत झाल्यामुळे त्यांचं सगळं कुटुंब गोविंदराव पवारापासून अख्खं त्यांचं कुटुंब मी चांगला जवळून ओळखतो आणि असा महाराष्ट्राला लाभलेला आधारवड हा सर्वांच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे.
और कभी कभी कॉलर उड़ाने वाले सिकंदर, ए सिकंदर हालात के सामने कभी झुकते नहीं और दिल्ली के सामने अपने घुटने टेकते नहीं. अहो, हालात किती वाईट आले होते पवार साहेबावरती.
तरी त्याच्या आधार आधाराखाली त्यांनी जे उमेदवार निवडलेले त्यांना असंख्य बहुमताने निवडून द्यावे अशी आमच्यासारख्या एक ज्येष्ठ बुजुर्ग नागरिकाची इच्छा आहे.
दोन हजार तेवीस रोजी अहो रक्ताचं पाणी करून वाढवलेला हा राष्ट्रवादी पक्ष फुटलेला आपण बघितलेला आहे.
त्याप्रमाणे दौंड तालुक्यासाठी जे आप- रमेश आप्पा थोरातांना त्यांनी निवड केलेली आहे, त्यांना असंख्य बहुमताने निवडून द्यावं अशी मला जनतेची जनतेपाशी माझी विनंती आहे.
जवळची माणसं, काळजातली माणसं पवार साहेबापासून दूर गेली होती.
जय हिंद.
माझं नाव राजेंद्र बर्डे, काळेवाडी गाव. रमेश आप्पाला यासाठी निवडून द्यायचे. सर्वसामान्य जनतेचा खास माणूस आहे आणि त्यांच्यापासून पूर्ण विकास होणार आहे तालुक्यासाठी. त्यामुळे रमेश आप्पाला निवडून देणं गरजेचं आहे.
सरकार कोणाचं आलं पाहिजे महाराष्ट्रात?
महाविकास आघाडी. माझं मत विकासाला, माझं मत रमेश आप्पांना.
मी काळेवाडीचा शांताराम शिवाजी गायकवाड.
आपणच सहकार्य करा.
रमेश आप्पा थोरात यांना का निवडून दिलं पाहिजे सांगा.
महिला या ठिकाणी पत्रकार कक्ष आहे, आपल्याला विनंती
रमेश आप्पा थोरात यांची चांगली कामे आहेत आणि पवार साहेबांमुळे रमेश आप्पा निवडून येऊ शकतात.
तुमचं मत कोणाला आहे?
आहे महिला भगिनींना या ठिकाणी विनंती, आपणच थोडं सहकार्य करा.
रमेश आप्पांना.
रमेश आप्पा थोरात यांना निवडून का दिलं पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
आपल्यासाठी जागा इथे या ठिकाणी आरक्षित केलेली आहे. प्रिंट मीडिया सर्व चॅनल या ठिकाणी सर्व प्रतिनिधी बसणार आहात.
रमेश आप्पांनी चांगली कामं केलेत. डीपीया कुठं
तळागाळातल्या लोकांना ओळखणारा माणूस आहे
आपल्याला विनंती, थोडं आपणच सहकार्य करा.
तळागाळातल्या लोकांना ओळखणार माणूस आहे या. माझं मत विकासाला, माझं मत रम- रमेश आप्पाला.
आणि रमेश आप्पा शिवाय पर्याय नाही आता तालुक्याला.
ते समोरचा जो आरक्षित विभाग आहे तो पत्रकारांसाठी या ठिकाणी आहे.
माझं नाव संतोष दिवेकर, मी वरवंडचाच आहे. ही सांग ही पवार साहेबांची सांगता सभा नसून ही रमेश अप्पांसाठी विजय सभा आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये रमेश अप्पा हे भरघोस मताने निवडून येणार आहे, शंभर टक्के निवडून येणार आहेत, त्यात काही कुठलीही तीळ मात्र शंका नाही.
आपणाला विनंती आहे, पत्रकार कक्ष म्हणून त्या ठिकाणी आहे. ते स्वागत.
रमेश अप्पाशिवाय पर्याय नाही. एक नंबर जास्तीत जास्त आम्ही कसं मतदान रमेश अप्पाला होईल ते बघणार आहे.
त्याचप्रमाणे शिवसेना पुणे जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे, आपणाला सर्वांना या ठिकाणी.
रमेश दत्तात्रय आवाळे, नाथाचेवाडी.
अनेक वेळा विनंती करण्यात येत आहे की आपण थोडं जे महिलांच्या मागे बसलेले आहात, आपणाला विनंती आहे की आपण सहकार्य करायचे, कारण की ही जागा महिलांसाठी आरक्षित आहे.
पवार साहेबांच्या सभेला सगळी भरपूर मत येणार आहेत अ, संख्या आणि अ, आप्पांना द्यायचं म्हणजे आप्पा सर्वसाधारण माणसांसाठी, सगळ्यांसाठी, गोरगरिबांसाठी झटणार आहेत, म्हणून तो आम्ही तुतारीला चालवणार आहे.
थोडं मागच्या साईडला जाऊन जर बसलं, आपल्याला विनंती आहे की आपण आपण या ठिकाणी बसल्यानंतर महिलांमध्ये कशा बसतील?
आप्पा सर्वसाधारण गोरगरिबापर्यंत पोहोचतात आणि गोरगरिबांची कामं करतात, म्हणून आम्ही माझं विकास आघाडीला आप्पांना.
आपल्याला विनंती आहे, जे महिलांच्या मागे बसले आपल्या सर्वांना सहकार्य करायचे.